चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लाईव्हमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण rrb म्हणजेच रेल्वेची ग्रुप डीची जी अठ्ठावन्न हजार जागांची भरती येणार आहे त्यासाठी आपण लेक्चर सिरीज ऑलरेडी सुरू केलेली आहे. ओके, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. काय करा, सुरुवातीला सर्वांनी लेक्चरला सुरुवातीला लाईक करून घ्या. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, जास्तीत जास्त मुलांना अशा चिन्हावरती क्लिक करा आणि या चिन्हावर क्लिक करून जास्तीत जास्त मुलांना आजची लिंक शेअर करा. चला तर बघा, Vijaypath Prabodhini यांच्या माध्यमातून आपल्याला rrb Group Dच्या रेल्वेसाठी मोफत सिरीज, प्रश्नांची मोफत सिरीज मिळालेली आहे. ठीक आहे, या सिरीजमध्ये आपण सामान्य ज्ञान म्हणजे जी एस जी के या विषयाचे प्रश्न घेतोय. आजचा भाग क्रमांक आपला हा चौथा भाग क्रमांक आहे तुमच्यासमोर. ठीक आहे, चुकून माझ्याच्याने पी डी एफ थर्डवाली पी डी एफ आली का मला एकदा बघू द्या. हो, माझ्याच्यानं चुकून थर्डवाली पी डी एफ आली आहे. लगेच मी एका मिनिटात फोर्थवाली पी डी एफ चालू करतोय तुमच्यासमोर. ठीक आहे, चला तोपर्यंत तोपर्यंत काय करा, मला कमेंटमध्ये प्रेझेंटीचा पी टाकून द्या. कमेंटमध्ये प्रेझेंटीचा पी तुम्हाला टाकायचा आहे. फास्ट फास्ट लवकर कमेंटमध्ये प्रेझेंटीचा पी टाका. ठीक आहे, ओके, कमेंटमध्ये प्रेझेंटीचा पी मला तोपर्यंत टाका तुम्ही. चला, ओके, ही G P D F आहे आपल्यासमोर, ही पी डी एफ फोर्थ नंबरचीच आहे, परंतु चुकून इथं पार्ट थ्री होऊन गेलं. ठीक आहे, काही हरकत नाही. इथं चुकून जे आहे ना, हे ग्रुपचं पार्ट फोरच आहे हा तुमचा. ओके, पार्ट फोर आहे, परंतु चुकून इथं थ्री झालं होतं. ओके, समजून घ्या. चला, प्रश्न क्रमांक पहिला, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने जून तेवीस सतराशे सत्तावन्न रोजी खालीलपैकी कोणत्या लढाईत बंगालच्या नवाबावर निर्णायक विजय मिळवला? बंगालच्या नवाबावर निर्णायक विजय मिळवला. बक्सरची लढाई, त्यानंतर सारागडीची लढाई, इम्फाळची लढाई किंवा प्लासीची लढाई. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. परंतु त्याआधी सर्वांना एकच विनंती करतो की व्हिडिओवरती लेक्चरवरती आला असाल तर सर्वांनी लाईक करून घ्यायचं आहे लेक्चरला, आणि त्यानंतर ज्या लोकांनी सबस्क्राईब केलं नसेल चॅनल त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करून घ्यायचं आहे. चला, प्रेझेंटीचा पी सुद्धा सर्वांना टाकायचा आहे. चला, पहिला प्रश्न, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने जून तेवीस सतराशे सत्तावन्न रोजी खालीलपैकी कोणत्या लढाईत बंगालच्या नवाबावर निर्णायक विजय मिळवला होता? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चला, हरी काळे म्हणतात तीन. या प्रश्नाचं उत्तर आहे चार प्लासीची लढाई. ओके, प्लासीची लढाईमध्ये त्यांनी विजय मिळवला होता. अतिनील किरणांच्या अतिनील किरणांच्या अतिसंसर्गामुळे अतिनील किरणांच्या अतिसंसर्गामुळे होऊ शकतो, काय होऊ शकतो? कर्करोग होऊ शकतो, त्वचेचा कर्करोग होऊ शकतो, यकृताचा कर्करोग होऊ शकतो, फुफ्फुसाचा कर्करोग होऊ शकतो. कशाचा कर्करोग होऊ शकतो? अतिनील किरणांच्या अतिसंसर्गामुळे काय होऊ शकतं? तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. अतिनील किरणांच्या अतिसंसर्गामुळे काय होते तुम्हाला माहिती असेल तर ऑब्वियस याचं उत्तर काय असणार आहे? त्वचेचा कर्करोग, त्वचेचा कॅन्सर होतो अतिनील किरणांमुळे. ओके, रेडिएशन्समुळे. चला, प्रश्न क्रमांक तीन, खालील विधाने विचारात घ्या आणि योग्य उत्तर निवडा. विधान नंबर एक म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, कुठलं विधान सत्य आहे, कुठलं विधान असत्य, म्हणजे बरोबर किंवा चूक तुम्हाला निवडायचं आहे. ऑप्शन क्रमांक विधान क्रमांक एक, पी एच मधील पी जर्मन भाषेत पोटेन्झ दर्शवतो, ज्याचा अर्थ शक्ती आहे. पोटेन्झ, ओके, पहिलं वाक्य. दुसरं, पी एच स्केलवर साधारणपणे झिरो ते सोळापर्यंत पी एच मोजू शकतात. इथंच मार खाल्लाय, झिरो ते चौदाच मोजू शकतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय येईल? म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे? विधान सत्य एक आहे आणि विधान सेकंड हे चुकलेलं आहे, कारण हे विधान चुकलंय. झिरो ते चौदाच असते स्केलवरती, सोळा नसते, सोळा नसते. ठीक आहे, यामुळे विधान हे बरोबर आहे आणि हे चूक आहे. त्यामुळे विधान नंबर एक सत्य आहे आणि विधान नंबर दोन असत्य आहे, हेच याचं उत्तर येणार आहे. प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोण राज्य सरकार आणि महानगरपालिका यांच्यात मध्यस्थीची भूमिका बजावतो? खालीलपैकी कोण राज्य सरकार म्हणजे महाराष्ट्र शासन आणि मनपा यांच्यामध्ये मध्यस्थीची भूमिका बजावत असतो? कोण असतो? बघा, नगर परिषद बजावते का? नाही. महापौर बजावते का? महापालिका आयुक्त बजावते का? अंडरमेन बजावते का? कोण बजावत असते? तर तुम्हाला माहिती असेल, महापालिका आयुक्त जो असतो हा प्रशासनाचा माणूस असतो, या दोघांमध्ये दुवा असतो. महापौर हा असतो महानगरपालिकेचा, परंतु तो काय म्हणते त्या महानगरपालिकेचा महापौर असतो, परंतु हा महापालिका आयुक्त असतो, हा शासन आणि नगरपालिका यांच्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक पाच, आकाशगंगेतील आकाशगंगेतील अणु हायड्रोजन वायूचे वितरण मानचरित्र करण्यासाठी N C R A T I F R मधील खगोलशास्त्रज्ञ यांच्याद्वारे फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये खालीलपैकी कोणते तंत्रज्ञान प्रथमच वापरले गेले? Giant metre wave radio telescope, Inspire Sat one, multi slit solar explorer, हेलिओस्पार्म हेलिओस्वार्म कुठलं असं आहे की जे आकाशगंगेतील अणुहायड्रोजन वायूचं वितरण मानचित्र करण्यासाठी N C R A T I F R मधील खगोलशास्त्रद्वारे फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये वापरल्या गेलं, प्रथम वापरल्या गेलं बरं. तर याचं नाव आहे G M R T, giant metre wave radio telescope. Okay, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. चला, प्रश्न क्रमांक सहा, दादरा आणि नगर हवेली <coughs> सॉरी दादरा आणि नगर हवेली आणि दमन आणि दीव, दादरा आणि नगर हवेली आणि दमन आणि दीव या केंद्रशासित प्रदेशातील लोक खालीलपैकी कोणती भाषा बोलतात? तमिळ, मल्याळम, गुजराती, बेंगॉली. तुम्हाला माहिती असेल हे जे केंद्रशासित प्रदेश आहेत हे एकदम जवळ आहेत कशाच्या? एकदम जवळ आहेत गुजरातच्या. ओके, त्यामुळे तिथं कुठली भाषा बोलली जाईल? गुजरातीच भाषा बोलली जाणार आहे. चला, <coughs> सातवा प्रश्न घेण्याआधी थोडी पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, रेल्वे भरतीसाठी आपण पुस्तक तयार केलं आहे R R B special group डीसाठी एकशे वीस प्रश्नसंच याच्यामध्ये आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेतून असणारं एकमेव असं दर्जेदार पुस्तक आहे. एकशे वीस प्रश्नपत्रिका याच्यामध्ये आहे. गणित आणि बुद्धिमत्तेचा स्पेशल स्पष्टीकरणासहित आहे. लेखक आहे विजा विकास सिंदलकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर. विजयपथ पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. पुस्तक जर तुम्हाला मागवायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला मेसेज करायचा आहे, घरपोच तुमच्या पुस्तक येऊन जाईल. प्रश्न क्रमांक सात, ज्या वस्तूंच्या किमती कमी झाल्यामुळे मागणी कमी होते त्या वस्तू ओळखा. ज्या वस्तूची किंमत कमी झाल्यामुळे मागणी कमी होते त्या वस्तू ओळखा. पर्यायी वस्तू, कमी दर्जाच्या वस्तू, गिफिन वस्तू, सामान्य वस्तू. अशा कुठल्या वस्तू असतात की ज्या वस्तूंची किंमत कमी झाली तर त्याची मागणी कमी होते? म्हणजे इम्पोर्टेड वस्तू असतात का? इम्पोर्टेड जर वस्तू असल्या, किंमत कमी झाली तर मागणी वाढेल. आलंय का तुमच्या लक्षात? त्याच्यामुळे ह्या वस्तू असतात ह्या गिफिन वस्तू म्हणून याला संबोधल्या जातं. गिफिन वस्तू, याची किंमत कमी झाली की त्याची मागणी सुद्धा कमी होते. राईट राईट. चला, ऑक्सिजनच्या बाह्यतम स्तर, ऑक्सिजनच्या बाह्यतम स्तर रिकामी जागा कक्षेत इलेक्ट्रॉन आहेत. ऑक्सिजनचा जो बाह्यतम थर आहे बघा, हे स्तरच्या हे असतात, इलेक्ट्रॉन्सच्या व्हॅलन्सीज असतात. ओके, ज्या इलेक्ट्रॉन्सच्या ह्या असतात बघा, ही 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 जी बाहेरची असते याच्यामध्ये किती असतात, त्या थरामध्ये किती इलेक्ट्रॉन्स असतात हे तुम्हाला या प्रश्नामध्ये विचारलं आहे. एम सिक्स असते, एल सिक्स असते, के एट असते, एम एट असते, कुठला थर असतो? तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. <clears throat> तर याचं उत्तर आहे एल सिक्स, एल सिक्स. <coughs> प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी खालीलपैकी कोणत्या क्षेत्रातील कामगार तृतीय श्रेणी नसलेल्या वस्तूंचे उत्पादन करतात? खालीलपैकी कोणत्या क्षेत्रातील कामगार तृतीय श्रेणी नसलेल्या वस्तूंचे उत्पादन करतात? तर बघा, वाहतूक, साखर कारखाना, बँकिंग, संचार. तुम्हाला काय विचारलंय? नसलेल्या विचारले, तृतीय श्रेणी नसलेल्या वस्तूंचे करतात. ठीक आहे, तर बघा साखर कारखाना तृतीय श्रेणी नाहीये, त्यामुळे याचं उत्तर काय येईल? हे. ओके, साखर कारखाना. प्रश्न क्रमांक दहा, सुरुवातीच्या हिंदू तत्वज्ञानात जीवनाचे किती टप्पे सांगितले आहेत? ओके, कुठले कुठले टप्पे सांगितले हिंदुस्तान याच्यामध्ये सुरुवातीचे, तर किती सांगितले आहेत? तर सांगितले चार टप्पे. ओके, म्हणजे त्याला आपण ते म्हणत नाही का किशोर, तारुण्य, ज्येष्ठत्व, ठीक आहे, संसारिक ह्या विषय. ठीक आहे, चार टप्पे तिथं सांगितलेले आहेत. प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी कोणत्या नदीला दक्षिण गंगा असे म्हणतात? <coughs> ओके, बघा उत्तर ही दिशा असते, ही दिशा असते दक्षिण, ही दिशा असते पश्चिम, ही दिशा असते पूर्व, बरोबर. आता दक्षिण भागातून वाहणारी जी नदी असेल तिलाच आपण दक्षिण गंगा असे म्हणूयात, बरोबर, तिलाच आपण दक्षिण गंगा असे म्हणूयात. तर या दक्षिण भागातून वाहणारी नदी कुठली ती तुम्हाला ओळखायची आहे, तेच तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. तर या दक्षिण भागातून वाहणारी नदी जी आहे ती आहे तुमची गोदावरी, म्हणून हिला आपण दक्षिण गंगा असे म्हणत असतो, बरोबर आहे. चला प्रश्न क्रमांक बारा, बेन्झीनच्या सं संरचनेमध्ये किती दुहेरी बांध असतात? बॉन्ड, याला आपण काय म्हणतो? बॉन्ड, परंतु कुठला? Double bond. बेन्झीनच्या संरचनेमध्ये किती डबल बॉन्ड असतात? चार असतात का, तीन असतात का, दोन असतात का, एक असतो का? किती डबल बॉन्ड असतात? तर तीन प्रकारचे डबल बॉन्ड याच्यामध्ये असतात. प्रश्न क्रमांक तेरा, स्वयंपोषी स्वयंपोषी पोषणासाठी स्वयंपोषी पोषणासाठी काय आवश्यक नाही? तुम्हाला नाही विचारलं म्हणजे क्रॉस. स्वयंपोषी पोषणासाठी खालीलपैकी काय आवश्यक नाही? ऑक्सिजन नाही, प्रकाश नाही, हरितद्रव्य नाही, कार्बन डायऑक्साईड नाही. कुठली गोष्ट आवश्यक नाही? तर ऑक्सिजन तिथे आवश्यक नसतो स्वयंपोषी पोषणामध्ये. प्रश्न क्रमांक चौदा, आहार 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 ही जलसंचय प्रणाली, आहार आहर ही जलसंचय प्रणाली भारतातील कोणत्या राज्यात अस्तित्वात आहे? आहर ही जलसंचयन प्रणाली भारतातील कोणत्या राज्यात अस्तित्वात आहे? बिहार. बघा तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगतो, तुम्हाला जर नकाशा बनवायचा असेल, ओके, तर काय करायचं? तर बघा एकदम सोपी ट्रिक आहे.
हे असं काढायचं नकाशा. ओके, हे असं, हे असं, हे असं, हे असं, सॉरी हा व्ही इथं गेला, हा इथं घेतो, हा असा खाली न्यायचा, परत इथं न्यायचं, हा इथं, हा इथं, आणि असा भारताचा नकाशा सोप्या पद्धतीने काढायचा. हे ट्रिक आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये बिहारमध्ये आहे, राजस्थानमध्ये आहे, केरळमध्ये आहे का मध्य प्रदेशमध्ये आहे. तर तुम्हाला माहिती पाहिजे आहार ही जलसंचय प्रणाली भारतातील कोणत्या राज्यामध्ये अस्तित्वात आहे, तर ही बिहार या राज्यामध्ये अस्तित्वात आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक पंधरा, दरवर्षी दोन ऑक्टोबर रोजी भारताचे पंतप्रधान येथे महात्मा गांधींना आदरांजली वाहत असतात. कुठे? इंडिया गेट, राजघाट, अमर जवान ज्योती, विजय घाट. तुम्हाला माहिती असेल महात्मा गांधींचं जे पार्थिव असते किंवा जी, अ, हे आहे प्रतिमा ही राजघाटला आहे, म्हणून राजघाट येथेच दोन ऑक्टोबर रोजी त्यांना श्रद्धांजली वाहण्यात येत असते. ठीक आहे, तर अशा प्रकारे आज आपण <coughs> तुमचे पंधरा क्वेश्चन कंप्लीट केले आहेत. तर Vijaypath Prabodhini यांना आपण यासाठी धन्यवाद देऊयात. sachin kurund सर जे की आपल्याला Vijaypath Prabodhiniच्या माध्यमातून पुस्तकं पुरवतात, हे पुस्तकं जर तुम्हाला परचेस करायचे असतील तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या कॉन्टॅक्ट नंबरवरती व्हॉट्सअपवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. रोज आपण पंधरा प्रश्न घेत असतो आठ पी एम वाजता. आजसुद्धा आपण आपले तुमचे पंधरा प्रश्न घेतलेले आहेत. रोज लेक्चर लाईव्ह असतं, त्यामुळे लेक्चरला लाईक करून घ्या आणि चॅनलला अजूनही ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूयात उद्या रात्री आठ वाजता. गुड नाईट, शुभरात्री.